नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Yogita ठाकरेवर. तर आता आम्ही चाललो आमच्या चुलत सासूबाईकडं हळद फोडायला आणि वडे तोडायला. तर चला मग कोण कोण चाललंय तर सांगते तुम्हाला. स्वराज, स्वराज, स्वराजची मम्मी आणि अजून कोण चाललंय चला दाखवते तुम्हाला. नाही हा, आणि आमच्या मधल्या जाऊबाई आणि मोठ्या जाऊबाई येतात, ते आम्ही तिघी जणी चाललो हळद फोडायला. तर चला पहिला तर वड्या तोडू, त्याच्यानंतर रास पुजू आणि मग हळद फोडू. हा, चला फायनली आम्ही आलो. आणि सासूबाई, या सासूबाईंच्या घरी आम्ही हळद फोडायला आलोय. पहिलं वड्या तोडू.
वैशाली नाही आली का?
नको तोडून विकत असते ना कधी.
तर ही डाळ आहे, मिक्स डाळ वड्यांची, एक किलो डाळ आहे.
लावलं तरी चालतं त्याला. तोडून ठेवलीत ना पण
थोडी कमी चल इकडे घे.
गाडेकर मावशी पूजा कर.
हं. कुठं बसले? हं?
फुलं तर त्याच्यावरतीच ठेवले होते
ते हव्याने उडलं असेल.
नाही नाही.
हव्याने उडाले.
बाबा कुठे? चल चल नको तो.
होत असतात.
लावून राहिला.
हवा जास्त इकडून ठेवायला पाहिजे काहीतरी.
ठेवलंय ना ते.
तरी अगं कुंकू कुंकू होऊन जाईन.
नाही, त्याच्यावर उडून जाईल ते.
हा तेच सांगते, कुंकू होऊन जाईन सर्व.
नाही, एकदा वड्या पडल्या मग नाही हलणार.
हा
एकमेकींना लावून घ्या. लावू दे लावू. पैशांना
हळद कोणती घेतली याच्यात?
एक भंडारा आहे तो.
ना मी पण मागून घेतला होता भंडारा थोडा थोडा दिला होता त्याने.
भाजी चटकी लागू नाही.
हम्म.
कर सुरू तिकडून. ती बाई येते तिला या
पहिले अगोदरच सांगायचं होतं की येऊन जा असं. सकाळीच इकडे सांगून यायचं.
आम्ही टायमावर आवाज देऊ, अजून या पण येत आहे ना.
त्याच्यात आले पाहिजे ना.
इकडे घे.
हम्म.
इकडे दोघांनी कुठे? हा इकडे.
निरांश.
वरती चढताय बरं तू.
तो पूजा कर लो बेटा.
नको रे, वर नको चढू विराट, नको बेटा, इकडे बेटा, इकडे ये तू वर ये इकडे.
क्या करना है?
ए स्वराज, इकडे बेटा.
मी तोडू का वड्या? हा, तोडा तोडा. तुमच्या ह्याच्यात पण काढत आहे, माझ्या ह्याच्यात पण काढत आहे मी.
नाही गं.
विचार राहिली म्हणजे आला विचार राहिली.
<laughs> कार्यक्रमच तोच आहे.
हम्म, बनाओ ना, अभी बनाओ.
छोटे छोटे ना.
हम्म. लाल हो गए
हाँ, हाथ में लाल है ना, अच्छा है ना. हाँ,
वड्याची सुरुवात करावं लागते ना पहिले.
रास पूजावं लागते.
हम्म.
और नहीं बुलाए बुराटी को नहीं
कधीच्या लग्नाला भरपूर गहू होते ना.
गाँव वो तो गाड़ी में गए, वो देखा मैंने, उधर कभी गए, गाड़ी में गए, देखा मैंने.
दुसऱ्याच्या लग्नाच्या टायमाला नव्हते ना.
आज लगता है गांव रोज जाते हैं.
आता रास पूजून घेऊ काय?
हाँ, नहीं, वो उनका भी लड़की देखना आना जाना चालू है ना.
अरे बसून
हाँ, नहीं गांव भी सब राशन उसन अभी ये सब आता रहता है जाना है.
हम्म हम्म. ये तो छोटी थी.
ऐसा छोटा छोटा मेरे से तो छोटा हो ही नहीं रहा
नहीं, छोटा बनाते ही नहीं ना.
पकते नहीं हो ज्यादा फिर जल्दी ना.
हैं? बनाते नहीं ना तुम.
ना. मेरे बनता है की तो तलने वाला बनता है, ऐसा तलने वाला भी होता है चाय के साथ खाने वाला भी होता है, उसको मुंगौड़ी बोलते हैं हमारे तरफ.
हो, देखा देखा. हाँ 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 हाँ, होता है ना. हाँ.
हाँ हाँ, और उसको तल के चाय के साथ भी खाते हैं, अच्छा लगता है.
मुंगाची भजी.
आज झटकून झालं मोकळं.
ऊनच नव्हतं म्हटलं, मग आता हे पहिले करून घेऊ, मग आवरून.
बस झालं बेटा आता स्वराज.
हळद पण फोडायची होती आज,
नाही हा,
कुठे बसू
हळद पण फोडायची होती आज.
मला तर पुसतं त्यांनी मग.
पण मग मला फोन आला, ती म्हणते
आता
शहाणा आहे तो.
मम्मी मला येऊ दे म्हणे, मला येऊ दे म्हणे.
बघ ना आता आमच्या मागे लागणार होता. आमच्या साड्याला पुसू राहिला ना.
मोठे आई ना बाई, असं काय करत?
हा, ती येते ना शनिवारी.
मोठ्या आईवर जास्त हक्क असतो.
पुसू दे बाबा, साडी महत्वाची नाही, तो महत्वाचा आहे आम्हाला.
गिरणी हम्म, पाच बायांना पाच पाच साड्या
हात बघ किती घाण
मोठ्या आईचं.
फोडून देऊ, बाकी
पहिले हँड वॉश करून ये बाई.
हात
गिरणीवर टाकून.
पहिले हँड हँड वॉश
खराब आहे बेटा, नको ते खायचंय आपल्याला.
हा, त्याच्यामुळे ती म्हणती माझी पोरी येतील, आपण मग शूटिंग वगैरे काढू.
हँड वॉश करून ये.
धडे
रविवारी सगळे पोरं बी घरी राहतात, मग सगळे व्हिडिओ वगैरे काढतील थोडस.
चल इकडे मम्मीकडे ये.
हम्म.
Yogita कडे जा, Yogita कडे जा, ये इकडे, मी तुला देते, ये तू.
हम्म. आमच्या तर पुऱ्या करते ना, त्याच दिवशी सगळं
स्वराज वडा.
ऊन लागते, इकडे ये तू, ये इकडे.
राहत. हम्म.
वडे तोडायचं म्हणतो स्वराज.
आमच्या तर पुऱ्या दहा पंधरा किलोचे पुऱ्याच माहिती आहे ना मला.
इकडे तू आहे स्वराज, तू नको जाऊ तिकडे बेटा, इकडे.
छोटी गाडी.
दाजीकडून आण.
बाई दाजीला लय टाईम आहे आज.
दाजी टाईम आम्हाला.
दाजीकडून आणू भाऊ.
अजून दहावी मध्येच आहे आमचे.
गाडी नाही तिथं.
आता पंचवीस तारखेला दुसरा वाला.
हा.
हा, ते ते खाली गेल्यावर जाऊ आपण, खाली गेल्यावर गाडी घेते.
म्हणजे आपल्या घरातला तो एकच राहील ना.
हा, खाली गेल्यावर. हो, दोघं इथं उभं राहा, दोघं इथं. तुमचा फोटो काढायचा आहे. असा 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 हात ठेवा.
तुम्ही वडे तोडा रे पटापट.
त्यांच्या बहिणीच्या लग्नात तुमच्या दोघांना घेऊन आले असते.
तर तुम्ही बघू शकता आमचे फायनली वडे तोडून झाले. एकच किलोचे असल्यामुळे पटकन झाले वडे तोडून आणि हातानेच तोडले. नाहीतर आम्ही नेहमी जे रेग्युलर बनवतो ते आमच्याकडे असे झारं आहेत त्यांनी झारून घेतो, म्हणजे एकसारखी वडी येते. पण ह्या वेळेस मग आता खूप जणी होतो, मग त्यामुळे पटपट झाल्या, हातानेच तोडल्या आम्ही वड्या. चला मग आता वड्या तोडून झालो, आता आम्ही खाली जातो आईंच्या घरी. तर चला मग. तर आले आल्या स्वराज स्वराजने घेतली विरांची गाडी. दादाला दे दादाची गाडी, गाडी दे. तर आम्ही आता आलो फायनली खाली नाही बस.
त्रास नाही निघत का पण? म्हणे गाद्या.
तर फायनली आमच्या वड्या तोडून झाल्या, आम्ही खाली आलो, थोड्या गप्पा पण झाल्या. आता आम्ही जेव जेवण करून घेतो. तर या मग सगळ्यांनी जेवायला. तर काय काय जेवायला मेनू तुम्ही बघू शकता. ठेचा आहे, बाजरीची भाकर आहे, पडवळची भाजी, भात, वरण, लोणचं. तर या मग सगळ्यांनी जेवायला.
आहे करा सगळे.
तर या मग सगळ्यांनी जेवायला. आम्ही जेवतो आता, दुपारची वेळ झाली, भूक लागली आम्हाला. तर चला मग वड्या तोडून तोडून भूक लागली. तर चला मग आता माझा घसा थोडासा रिपेअर झालाय, लग्नापर्यंत चांगला करायचंय त्याला. तर फायनली आमचं गप्पा गोष्टी झाल्या, जेवण झालं, आता आम्ही निघालो घरी.
पण माझा काय
तर हा, आणि वीर स्वराज गाडी मागतोय विरांशी, विरांची गाडी द्या. हा, हाय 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 ठेवली.
पहिल्यापासून एकत्र
तर चला मग आई येतो आम्ही, चला बाय बाय.
बाय, जा सांभाळून.
हा तर चला आता आम्ही तिघी जावा निघालो घरी.
चला बाय.
तर चला मग.
कधी नाही धरायचा.
स्वराजनी घेतला त्याच्या आईकडून चॉकलेट, तेव्हा शांत बसला. नाही तर गाडी मागत होता स्वराज, विरांची गाडी द्या, विरांची गाडी द्या. नाही नाही नाही, आ चॉकलेट कॅडबरी दिली स्वराजला आईने घेऊन. आईला मला खोलून दे आई,
ते आण मी खोलून देते.
आई खोलून दे चॉकलेट. काय तर आम्ही चाललो होता चालत चालत घरी, पाच मिनिटं लागतात फक्त घरी जायला. तर आम्ही तिघी जावा चालू चालत. चला आम्ही फायनली घरी आलो आणि स्वराज झोपला झोक्यात रडत रडत. बरं नाही.
मला दे ना. छान आहे, छान आहे का? नीट म्हण thank you, thank you म्हणा. मला दे ना.